जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे दहशतवादी हल्ल्याचा जाहीर निषेध. चांदूर रेल्वे भाजप कार्यकर्त्यांनी वाहिली श्रद्धांजली. चांदूर रेल्वेवरील स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे चौकात जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे 26 हिंदूंवर झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा आणि अमानुष गोळीबाराचा निषेध करण्यासाठी भाजप कार्यकर्त्यांनी निदर्शने केली. या हल्ल्यात विशेषतः हिंदूंना लक्ष्य करण्यात आले होते. तालुका आणि शहर भारतीय जनता पार्टी, महिला आघाडी, युवा मोर्चा यांनी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे चौकात या घटनेचा निषेध करून सर्व मृतांना श्रद्धांजली वाहिली. जम्मू आणि काश्मीरमधील पहलगाम ह्या पर्यटन स्थळी झालेल्या दहशतवादी हल्ल्यात 26 हिंदूची निर्घृण हत्या केली, ज्यामुळे देशभरातून या अमानवी दहशतवादी हल्ल्याचा निषेध केला जात असून चांदूर रेल्वे तालुका व शहर भारतीय जनता पार्टी, महिला आघाडी, युवा मोर्चासह शहरवासियांच्या वतीने स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे चौकात घटनेचा निषेध करून हल्ल्यामधील मृतकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी तालुका अध्यक्ष विवेक चौधरी, शहराध्यक्ष नवीन वाधवानी, डॉक्टर वसंत खंडार, बंडू भूते, शैलेंद्र मेटे, पप्पू भालेराव, अजय हजारे, प्रसन्न पाटील, शंकर मानकानी, बच्चू वनरे, गजानन ठाकरे, भाजपचे ज्येष्ठ कार्यकर्ते उत्तम ठाकरे, जगदीश होले, राजेश सोळके, अर्जुन ठाकूर, प्रसन्ना पाटील, केशव वंजारी, अजय गावंडे, अभिजित तिवारी, विजय मिसाळ, गुड्डू बजाज, विलास तांडेकर, कमलकिशोर पनपालिया, बांडबैल, सोनू शेख, सुषमा खंडार, स्वाती मेटे, अर्पणा जगताप, सपना पाठक, लता बागडे, संगीता बाबर, सुलोचना पातुर्डे, तांडेकर व असंख्य भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते.
रावजी ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली एक मिनिटाची मौन श्रद्धांजली घेऊया. एक साथ सावधान. विश्राम.